नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. मित्रांनो, आज आपण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे कुक्कुटपालन व्यवसाय कमीत कमी पैशात आणि कमीत कमी खर्चात कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला मी आज दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आज म्हणजे पुढील महिनाभर, म्हणजे व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण यात सगळ्यात सगळी माहिती देता येईल की कमीत कमी पैशात अगदी अगदी कमीत कमी खर्चात आपण जास्तीत जास्त पिल्लं कशी वाढवू शकतो ते तुम्हाला दाखवणार. अगदी एक दिवसापासून ते विक्रीला तयार होईपर्यंत पिल्लांचं संगोपन कशा पद्धतीने केलं जातं आणि त्याला काय काय लस वगैरे दिली जाते, औषधं दिली जातात, त्यांची देखभाल काळजी कशा प्रकारे केली जाते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी ब्रूडर वगैरे त्याचं चिकगार्ड वगैरे तयार करण्यापासून. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर तर कराच करा, कारण हा सगळ्यांना उपयोगी असा व्हिडिओ होणार आहे. हे बघा, ब्रूडर तयार करण्यासाठी आपण आता हा पुठ्ठा वापरला इथे आणि आपल्याच घरातील जुन्या झालेल्या वायर आहेत. हा जो पुठ्ठा आहे तो आपली शेगडीचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याला खाली होल्डर लावलेत आणि इकडेच आपण बल्ब सोडणार आहोत आणि वरून हे वायरिंग. अशा पद्धतीने अगदी स्वस्तात स्वस्त तुम्ही करू शकता. अगदी जास्त पत्र्याचंच पाहिजे किंवा पत्रा घेऊनच करायला पाहिजे असं काही नाही, अशा पद्धतीने करू शकता. हे सगळे आमची तयारी चालली आहे इथे, जुनी वायरिंग, हा पुठ्ठा आणि हे मागच्या वेळी जेव्हा आम्ही केला होता तेव्हा हेच तयार करण्यासाठी आम्हाला 1000 ते 1200 रुपये खर्च आला होता सगळं तयार करण्यासाठी, कारण सगळ्या गोष्टी विकत होत्या. आणि आता 0 रुपयात झालं आहे, कारण वायर पण जुन्या घरच्या, होल्डर पण जुने घरचे आहेत आणि हा पुठ्ठा पण शेगडीचाच जुना आहे. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की कुक्कुटपालन व्यवसाय करणं हा खूप खर्चिक गोष्ट आहे, त्यामुळे सगळे याच्याकडे दुर्लक्ष करतात, परंतु तसं नाही आहे. अगदी कमी खर्चातही आपण ते करू शकतो. तर ते करण्याचीच पद्धत आता आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहोत. अगदी कमीत कमी खर्चात एक दिवसाच्या पिल्लापासून 30 दिवसाच्या पिल्लापर्यंत कसा खर्च कमी करायचा आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने खर्च वाचवायचा हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आम्ही याआधीही 100 पिल्लं वाढवली होती कावेरीची, पण त्यासाठी आम्हाला खूप खर्च आला होता आणि आता आम्ही अगदी आमच्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो आहे. बघूया सक्सेस होतो की नाही ते, पण सक्सेस 100% होणारच याची खात्री आहे आम्हाला.
जुगाड पद्धतीने केलेले आहे प्रोडक्ट.
दिवसाचे दिसतील ते व्यवस्थित. अशा प्रकारे आपला स्वस्तात मस्त असा ब्रूडर बनवून तयार झाला आहे. दाखवतो तो. हे बघा, खालून 3 बल्ब आहेत त्याच्यात, यामध्ये 2 आहेत. म्हणजे हे 60-60चे आहेत, 60 वॅटचे आणि 100 वॅटचे आहेत 2. असे 2 ब्रूडर बनवलेत आपण, कारण 200 पिल्लं आहेत. स्वस्तात मस्त तयार झालं आहे अगदी घरगुती पद्धतीनं. जेव्हा मागे सुरुवातीला बनवलं होतं तेव्हा आम्हाला हेच बनवायला 1000 एक रुपये खर्च आला होता, सगळा वायर वगैरे बल्ब. आता हेच 120 100 रुपयाच्या आसपास काहीतरी खर्च आला आहे, बल्ब आणि चिकट टेप एवढंच. हे बघा, हे वरती असं बांधलं आहे. रात्री लाईट टाकून लावून तुम्हाला दाखवतो कसं होतं ते. हे बघा, कोंबड्यांची जाळी आहे ही. त्याला आपण अशा प्रकारे पुठ्ठा बांधून घेतोय, कारण हवा जाऊ नये आत म्हणून. हे बघ, पॅक करून घेतोय बांधून. चुना मारून घेतोय आता आपला मित्र विशाल. चुना यासाठी मारतात कारण किटाणू वगैरे असतात ते मरून जातात त्या गरमीने.
पहिला चुना मारणं गरजेचं असतं. पहिल्या दिवशीचं काम तयारी करायची, ते सगळं तयार करून ठेवायचं. भिंतीला चुना मारायचा, जेणेकरून भिंतीमध्ये काय जीवाणू असतील, किटाणू असतील, ते सगळे मरून जातील.
मरून जातील. ते आता भिंतीला दिसणार नाही, तुम्हाला दाखवतो नंतर सुकल्यावर. आणि हे इकडे ब्रूडर झालेला आहे आपला तयार. त्याच्याच उजेडात करतोय रात्री, कारण दिवसा आपल्याला टाईम मिळत नाही, सगळं काम रात्रीवरच करायला लागतंय. पिल्लांना सोडण्यासाठी आपण हा चिक गार्ड बनवून घेतला आहे. साधारण हा चिक गार्ड गोल असतो राऊंड स्वरूपात, पण आता आपण हा चौकोन ह्याच्यात बनवला आहे आणि त्याला कोपऱ्यावर असे पुठ्ठे लावून घेतलेत, कारण पिल्लं एका कोपऱ्यात जमू नयेत. एका कोपऱ्यात जमली तर एकावर एक चढून ते दहीहंडीसारखं होऊन मरून जातात. म्हणून आपण हे साईडने कोपऱ्याला पुठ्ठे लावून घेतलेत.
उपसरपंच कांटेगावचे.
हे चौकोन केल्यामुळे असं आहे, हे सांगायला लागेल तुला. ते चौकोनी जेव्हा करतो त्याच्यामुळे हे ऍडजस्टमेंट करायला लागते. हं? काय काय
हे काय
नाही पाठवतो उतराय हे सगळे पोरं जात आहे आणि घरी बाबा आहे खाली जा घ्या. पेपर कशासाठी टाकतोय?
पेपर टाक्यामुळे हा खालचा कुंडा वगैरे आहे तो खात नाही पिल्ल कणी. पहिले 3 दिवस पेपर टाकायलाच लागतो आणि त्याच्यावर खाद्य टाकायला लागतं. त्यांना सवय पण होते, नाही तर कुंडा खातात पक्षी आपण टाकलेला. त्यामुळे पेपर अंतरावा लागतो. ते पूर्ण ह्याच्यावर पेपर अंतरून घ्यायचे कुंड्यावर आपण टाकलेला. आज आपले पक्षी येणार आहेत संध्याकाळी, तर त्याची आता ही सकाळी तयारी करून ठेवतोय आपण. हा बाहेरून पडदा बांधून घेतोय रात्रीसाठी, म्हणजे वारा वगैरे आतमध्ये जाऊ नये यासाठी. सकाळी यावरती करायचा. पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी आहे. हात व्यवस्थित स्वच्छ होतात त्याने, आणि हात स्वच्छ करूनच पिल्लं मग आतमध्ये सोडायला लागतील. आताच पिल्लं घेऊन आलोय आपण.
काय रे
पिल्लं आता एक एक करून ह्यात आपल्याला टाकायचे आहेत सगळे.
सगळ्यात लहान पिल्लू, सगळ्यात लहान पिल्लू आहे.
हे बघा, मोजून नाही टाकत आहेस?
दाखव. 2, 4, 7, 8, 10, 11.
100 पिल्लं झालेत सगळी, फिरतायत. आणि ही बाकीची 100 ती टाकून घेऊया.
तीन, सहा.
रवा टाकलाय त्यांना खाद्य म्हणून, सवय व्हावी चोची मारायची त्यासाठी. बारीक बारीक. आणि लाईट पण लावलेत आता.
एकदम बारीक आहे काय बाहेर.
गुळ पाण्याची भांडी ठेवलेत सुरुवातीलाच.
हात नको लावू त्याच्यात.
पाणी प्यायला पण लागलेत पिल्लं. हे बघा इकडे पण
दुपारी का ठेवायला गेला? स्ट्रेस कमी होण्यासाठी.
गुळपाणी आपण ठेवतो कारण पक्षी दमून आलेले असतात प्रवास करून, ताण आलेला असतो त्यांना, तो कमी होण्यासाठी आणि त्यांना रिलॅक्स वाटण्यासाठी ठेवायला लागतं गुळपाणी. आता हे आपण थोडा वेळ ठेवूया, नंतर नॉर्मलच पाणी द्यायचं आपल्याला. आता हे पिता येते बघा पक्षी,
फोन आला तुझा. बोल.
हे बघा कशी उड्या मारतात.
हॅलो, हा बोला. हा आलोय, घरी आलोय, खाली आहे. होय, आटल्या पण आहे.
त्यांचं खाद्य द्यायला सुरुवात केली आपण. थोडं थोडं पेपरवरच टाकायचं म्हणजे खातात ते. हे बघा खायला लागलेत. आता त्यांचा पहिलाच दिवस आहे, व्यवस्थित फिरतायत. ते पाण्याच्या भांड्यात बसले त्याला काढ रे बाहेर.
बसून करा ते बाबा आतमध्ये.
पहिलाच दिवस आहे, रात्रीचे 11 वाजलेत. हे बघा काय काय आहेत बल्ब खाली, काय काय इकडे पाणी पितायत, काय काय खातायत इकडे. व्यवस्थित आहे म्हणजे असं फिरतायत वगैरे. ही बघा इकडे पाणी वगैरे पितायत, काही तिकडे लाईट खाली आहेत, काय खातायत फिरतायत, सगळे फिरतायत. काय कायांना झोप पण आले.
आजचा तिसरा दिवस आहे. पिल्लं सगळी फ्रेश आहेत, इकडे तिकडे फिरतायत, उड्या मारतायत, पाणी पितायत, खातायत. कशाला घाबरवतो रे? झोपलेत पिल्लं. आजचा चौथा दिवस आहे. आपण पेपर काढून टाकलेत. पिल्लं बघा सगळी कशी फिरतायत इकडे तिकडे फिरतायत, म्हणजे ती पिल्लं सगळी हेल्दी आहेत असं आपण समजायचं. पिल्लं लहान असताना आपल्याला त्यांच्यावर खूप बारीक लक्ष ठेवायला लागतं. त्यानंतरच आपल्याला त्यांना काय आजार झाला तर आपल्याला समजू शकतो.
लिक्विड असते.
हे लिक्विड आहे, ते आता आपण सिरिंजमध्ये काढून घेतलं आहे. बघा, हे लिक्विड सगळं आपण सिरिंजमध्ये काढून घ्यायचं. लासोटाची लस देतो आपण, 7वा दिवस आहे आज. हे बघा, लासोटा वॅक्सिन. यात आता मिक्स करायचं आहे दोन्ही. बस अर्ध टाकून हलवा दे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अरे फुकट नको घालू, भरायच ना.
दे दे. एका साईडला पक्षी करून घ्यायचे असे, एका साईडला लस टाकायची, एका साईडला रिकामी भागात पक्षी सोडायचे. असं दाखव कसं करायचं ते, पकडायचं कसं पिल्लू.
एक मिनिट हा. असं पकडायचं पिल्लू, त्यानंतर असा डोळा उघडा असतोच त्यांचा, एक थेंब फक्त ड्रॉपरने डोळ्यात टाकायचा, डोळ्यात, नाकात किंवा तोंडात. पण पटापट लवकर लवकर लसीकरण आटपायला लागतं त्यांचं.
डॉक्टर तू नाही पडतं पडतं. ते तरी येते त्यांना लसीकरण.
पक्षी मोठे झाल्यावर आपल्याला अशा पद्धतीने देता येत नाही, मग त्यावेळी पाण्यात दिली तरी चालते, पण पहिल्या दोन तरी व्यवस्थित त्यांना मिळायला पाहिजेत, कारण पाण्यातून प्रत्येकजण प्यायला त्याला जमेलच असं काही नाही, किंवा ते तहानायला नसेल तर पिणार पण नाही, त्यामुळे त्याला मिळेल लस सांगू शकत नाही आपण.
आणि आता लस खाऊन बसली पण ती.
बसली.
होय, आता बॉटल सगळ्यांना पुरवणार ना?
वॅक्सिन दिल्यानंतर ही पिल्लं सगळी या कशी मस्ती करतात. 10:30 वाजलेत रात्रीचे. हे बघा, हे बघा. आज 15वा दिवस आहे आणि आपण आता दुसरी लस गंबोरा द्यायला आलो आहे. बघा, इकडे तयार करतो आणि इकडे आता त्यांच्यासाठी जागा पण वाढवतोय आपण, कारण 200 पक्ष्यांना हे बघा बाहेर यायला लागले. 200 पक्ष्यांना जागा पुरत नाही, तर आज लस देणार आणि त्यांची जागा पण वाढवणार आहे आपण. तर आता विशाल दाखवेल तुम्हाला कशा प्रकारे लस द्यायची.
हा सेकंड डोस आहे गंबोरा, तो सुद्धा डोळ्यात, नाकात किंवा तोंडात द्यायचा आहे. 15 दिवसानंतर आपण देतो. बोट काढणार.
आपण पिल्लांची जागा वाढवली आता. बघू शकता आपण जागा केवढा केलाय, मोठा केलाय सगळीकडे त्यांना फिरण्यासाठी. आणि खाद्याची भांडी पण वाढवली, त्यामुळे ते खायला त्यांना बरं पडतं, नाही तर खूप गर्दी व्हायची भांड्यांमध्ये. त्यामुळे जागा पण वाढवली आणि खाद्याची भांडी पण वाढवली.
तिकडे लय झाला गोंधळ. इथे काहीच नाही मध्ये. ते काय झालं ते बरोबर नीट नाही.
व्हेंटिलेशनसाठी कोंबड्यांना
कोंबड्यांना कोंबड्यांना
कोंड्याच्या काट्या बांधतोय विशाल.
व्हेंटिलेशनसाठी कोंबड्यांना नव्हे, कोंबड्यांना वारा जाण्यासाठी.
मग कशासाठी? मग त्याला काय बोलतात? व्हेंटिलेशनच बोलतात ना.
हा, मग
तर कमी खर्चात कसा करावा हे विशाल आपल्याला सांगतोय.
काय नाही.
त्याच्यासाठी आपल्याला काय खर्च लागला नाही, आपल्या बागेतले 2 कोंडे फक्त लागलेत बस, आणि खिळे. दरवाजा होता त्यामुळे वारा आतमध्ये जात नव्हता, आता तो दरवाजा उघडण्यासाठी हे सोय करतोय आपण. हे बघा, हे पाण्याचं भांडं आहे, भरून ठेवायचं आपण. मग त्यात जसं जसं पीस जातील तसं तसं इथून पाणी येत जाईल खाली. पाण्याची भांडी आणि खाद्याची भांडी आपण सकाळी भरून ठेवतो. हे बघा, हे खाद्याचं भांडं आहे, इथून वरून टाकायचं, खालून जसं संपेल तसं येत जातं. पाण्याची भांडी आपल्याला दर दिवशी सकाळी धुवायला लागतात स्वच्छ साबणाने, कारण खराब होतात ती, आणि ती धुवायचीच, त्यामुळे पिल्लांना कोणता त्रास होत नाही. आणि खाद्याचा खर्च कमी करायचा असेल तर आपण काय ना काय त्याच्यावर उपाय केले पाहिजेत. म्हणजे जसे शेवग्याचा पाला वगैरे आपण त्यांना खायला दिला पाहिजे, खातात ते, औषधी पण असतो तो. तुम्ही म्हणाल आता ही सगळी तुम्ही पॉझिटिव्ह बाजू दाखवली, निगेटिव्ह बाजू का दाखवत नाही? तर तसं काही नाही. निगेटिव्ह बाजू नसण्याचं कारण म्हणजे आपण रोज सकाळी पाण्यात पिल्लांना जलशुद्धीकरणचं औषध टाकूनच पाणी देत आलो आणि त्यानंतर त्यांना काय व्हायच्या आधीच त्याच्यावर उपचार म्हणून लेक्झिन पावडर किंवा वायमरल मिक्स करून आपण पाण्यात देत आलो, त्यामुळे त्यांना आजार होण्यापासून त्यांचा बचाव झाला. आपण हेच केलं पाहिजे की त्यांना कोणताही आजार होण्याआधी त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. आजार झाल्यानंतर उपचार करण्याआधी आजार होऊ नये म्हणून उपचार केले तर ते खूप फायद्याचं ठरतं. आणि यामध्ये आमची एका पिल्लाची मरतूक झाली, म्हणजे 200 पक्षामागे एक पिल्लू आमचं दगावलं. त्याचं कारण तर आम्हाला काही समजू शकलं नाही. महिना झाला या पिल्लांना.
हे बघा कसे फिरतायत, बसलेत. काटे ठेवले मध्ये त्यांना बसायला. हे बघा, हे बघा कशी बघतायत ते वरती. 1.5 महिना झाला आहे मित्रांनो, 45 दिवस झालेत आपल्या पक्ष्यांना. बघू शकता तुम्ही केवढी मोठी झालीत ती. एका दिवसाची आपण पिल्लं आणली होती आणि आता 45 दिवसाची झालेत ते. आणि आता आपण विकायला पण सुरुवात केली त्यांना, म्हणजे आता करतोय. 5 पक्षी आपण दिलेत पण, हे बघा केवढे आहेत ते. तर कोणाला पक्षी पाहिजे असल्यास नक्की संपर्क करा. मी आमचा नंबर खाली स्क्रीनवर देतो. कावेरी पक्षी येथे 1.5 महिन्याचे झालेत, लसीकरण वगैरे पूर्ण झालेलं आहे. कोणाला पाहिजे असल्यास संपर्क करा, आम्हाला नक्कीच देऊ. अगदी हेल्दी आहेत सगळी पिल्लं. अगदी कमी खर्चात मित्रांनो हे आपलं आपण सगळी पिल्लं वाढवलेत. म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून जेवढा आपल्याला कमीत कमी खर्च करता येईल तेवढा आपण केला आहे. तो तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजला असेल की कमीत कमी पद्धतीने कशा पद्धतीने आपण हे करू शकतो. कारण आपण खर्च करायला गेलो तर याला खूप खर्च होईल, त्यामुळे आपले पैसे ते आपल्याला परत मिळत नाहीत आपण जर परत परत करणार नसेल तर. अशा पद्धतीने स्वस्त पद्धतीत केलं तर आपले सगळे पैसे आपले वसूल होतात आणि खर्चही खूप कमी होतो आणि पक्ष्यांनाही काय प्रॉब्लेम होत नाही, व्यवस्थित राहतात, वाढतात. बघू शकता तुम्ही आता सगळे इकडे कसे फिरतायत, उड्या मारतायत, बागडतायत, खातायत, काय पाणी पितायत. सगळे बसले तिकडे, वरती बसलेत, खालती बसलेत. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. 1.5 महिन्याची पिल्लं होईपर्यंत त्यांची कशी काळजी घ्यावी आणि कमीत कमी खर्च कसा करावा हे मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता आम्ही पिल्लंही विकायला सुरुवात केली आहे, तर तुम्हाला पाहिजे असतील तर आम्हाला नक्की संपर्क करा आणि माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care. काय.